रामगिरी आणि राणेंना अटक करा निष्पक्ष असा भव्य दिव्य मोर्चा नागपूर ते ठाण्याचा सफर झाला का सफल तर तिरंगा संविधान रॅलीचा उद्दिष्ट पूर्ण झाला का चर्चेतून मांडला जनतेचा विषय अद्याप देखील गुलदस्त्यात राहिलं काय बघा सविस्तर न्यूज एन वर पीवर मुंबई तुझे आई ना दिखाने संविधान का इंडिया जा रहा है तेरी साधर नमस्कार मी शौकत पठाण प्रेक्षकांनो नागपूर ते मुंबई संविधान तिरंगा रॅली ही आपण सर्वांनी अगदी कालच बघितलेली आहे त्यातच काही मुद्द्यावर आज आपण विशेष चर्चा करणार आहोत आपल्यासोबत आहेत श्रीरामपूर येथील तिरंगा न्यूजचे संपादक असलम बिनसाद नमस्कार आज काही अशा मुद्द्यावरती आपण बोलणार आहोत जे मुद्दे अद्यापही प्रत्येक त्या तिरंगा संविधान मधील व्यक्ती असो किंवा अगदी घरात बसलेल्या सर्वसाधारण व्यक्तीच्या डोक्यात फिरत आहेत विचार करण्यास भाग पाडत आहे जनतेसमोर हे अन्न खूप गरजेचं आहे ज्यापैकी मुस्लिम समाजाची निघालेली तिरंगा संविधान रॅली ही निष्पक्ष होती का आणि जर ती होती तर ती कशी होती असलं नक्कीच हा मोर्चा निष्पक्ष होता निष्पक्ष म्हणावा लागेल कारण या मोर्चाला कुठल्याही पक्षाच्या आमदाराने किंवा खासदाराने किंवा कुठल्याही जातीवादी संघटनेने किंवा संस्थेने ऑर्गनाईज केलेला नाही हा फक्त एक समाजाचा विषय म्हणून पैगंबर यांना मानणारे हे लोक रस्त्यावर उतरून या रॅलीमध्ये सहभागी झाले होते त्यामुळे हा संपूर्ण तिरंगा संविधान रॅली मोर्चा निष्पक्षच होता असं मला तरी वाटत या संविधान रॅलीमध्ये इम्तियाज जलील हे मुख्यमंत्र्यांना संविधान भेट देणार होते या मागचं कारण काय असू शकत असं जर पाहिलं तर मुळातच आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आणि विविध जाती जमातीमध्ये गुंतलेला आहे आपल्या भारत देशामध्ये सरकारी यंत्रणा असो किंवा स्वतः सरकार हे संविधानावर चालतं कुठल्याही धर्मग्रंथावर नाही किंवा कुठल्याही एका नेत्या पुढाऱ्याच्या आश्वासनावर नाही त्यामुळे घटनेला व कायद्याला अनुसरून हे संविधान भेट देण्यासाठी तिरंगा संविधान रॅली असे या मोर्चाला नाव देखील दिले होते आणि मुख्यमंत्री यांना कायद्याचे रक्षण संरक्षण कायद्याचे पालन व्हावे हो कायदा हा सर्वांना समान आहे असं संविधान लिहिलेलं आहे या आणि यासाठी हे संविधान भेट देण्याचे ठरवले असे मत माझे स्वतःचे आहे रामगिरी महाराजांना व राणे यांना अटक करणे याबाबत इम्तियाज जलील यांचा स्वतःचा काही स्वार्थ असू शकतो का आ, याला असं म्हणता येईल मुळातच नाही कारण कुठलाही व्यक्ती त्याच्या अभिव्यक्त स्वातंत्र्यासाठी या देशाशी बांधील आहे इम्त्याजलील हे स्वतः मुस्लिम आहेत त्यांनी स्वतः कित्येक वेळा असं स्टेटमेंट दिला आहे की मी व माझा मुस्लिम समाज आमच्या जीवापाड असलेले प्रेक्षित पैगंबर मोहम्मद सल्ल वाले उसलम यांच्याविषयी कोणताही अपशब्द वापरला असेल किंवा आमच्या मजिशिया आमच्या मशिदीमध्ये आपशब्द वापरत असेल तर ते आम्हाला राजकारण म्हणून न पाहता वैयक्तिक स्वतःच्या समाजावर केलेला हल्ला आहे आणि या हल्ल्याचा जबाब देण्यासाठी माझी खासदार किंवा एम आय एम चा पक्ष महत्वाचा नसून मला माझा धर्म महत्वाचा आहे धर्माचे धर्मगुरू महत्वाचे आहेत त्यामुळे रामगिरी महाराज आणि राणे यांनी माझ्या व माझ्या समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या ज्या पद्धतीने इतरांना कायदा आहे त्याच पद्धतीने त्यांना देखील कायद्याची कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी याची मागणी केली आहे त्यात गैर काय नक्कीच सरकारी यंत्रणा आहे असं तुम्हाला का आता या प्रश्नाचं उत्तर मी काय द्यावं आपण सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून या सर्व गोष्टींना जोडून पाहतात नक्कीच गेल्या काही दिवसांपूर्वी एका समाजाच्या धर्मगुरूला फक्त एका शेरशाही या फक्त तडकाफडकी निर्णय घेण्यात आले तडका तडकाफडकी निर्णय घेऊन कारवाई देखील झाली आणि दुसरीकडे एका धर्मगुरूंच्या वक्तव्याने संपूर्ण देशभरात अशांतता निर्माण झाली हे कोणापासून जपलं आहे का याचं उत्तर सर्वसामान्य माणसाला माहितच आहे नक्की त्यामुळे राजकीय दबावाखाली सरकारी यंत्रणा हातबळ आहे असं माझं मत आहे व्हेरी गुड संविधान तिरंगा रॅली मुंबईत दाखल झाल्यानंतर काय आश्वासन मिळालं असं तुम्ही काय दाखवू शकता किंवा काय मांडू शकता संविधान तिरंगा रॅली मुंबईत दाखल झाल्यानंतर एकतर रॅली ही मुंबईमध्ये गेलीच नाही किंवा या तिरंगा संविधान रॅलीला पोलीस प्रशासन किंवा सरकारी यंत्रणा यांनी मुंबईमध्ये दाखल होत दिला नाही किंवा देण्याचा अगोदर चंग बांधलेला होता असं म्हणायला काही हरकत नाही त्यातच बदलापूरची घटना घडली या घटनेमध्ये आरोपीने स्वतः गोळा झाडून घेतल्या की त्याचा इन्काउंटर झाला याची चर्चा सुरू झाली आणि या चर्चेमध्ये या तिरंगा रॅलीची संविधान रॅलीची होणारी चर्चा ही निष्फळ झाल्या ठरली आहे असं म्हणायला हरकत नाही मग राहिला आश्वासनाचा प्रश्न तर आश्वासन अद्यापही कोणीही दिलेलं नाही हेच म्हणावं लागेल नक्कीच मोर्चेकरी माघारी फिरताना जे मोर्चेकरी होते जे संविधान रॅलीला गेले होते ते ज्या वेळेस मागा फिरताना त्यांच्यावरती हल्ला झाला याची चौकशी करून हल्लेखोर जेलबंद होतील काय काय वाटतं तुम्हाला आता मुंबईहून परत निघत असताना शेव फाट्या ते पाच आंदोलक जखमी झाले आहेत आंदोलक हे बीडचे होते त्यांच्या दोन गाड्या या टार्गेट करण्यात आलेल्या असून दोन्ही गाड्यांचे नुकसान करण्यात आलेली आहे तोडफोड करण्यात आलेले हे हल्ला करताना लाठ्या काठ्या लोखंडी रॉड असे घातक शस्त्र घेऊन हल्ले केलेला आहे सदर हल्ला हा रात्री उशिरा आंदोलन करते परत असता परतत असताना शेवटच्या गाड्यांपैकी काही गाड्या टार्गेट करून हल्लेखोरांनी हल्ला केलेला आहे सदरची घटना ही अतिशय निंदनीय ही घटना ज्याचा पदाधिकारी यांनी जाहीरपणे निषेध देखील व्यक्त केलेला आहे तर सदर घटनेचा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील नोंद झालेला आहे आता या हल्ल्याचा पोलीस तपास करणार का या हल्लेखोरांना जेरबंद करणार का हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे नक्कीच शेवटचा प्रश्न आहे माझा तिरंगा संविधान रॅलीचा उद्दिष्ट ज्याला आपण कुठलंही एक विशेष असं काम करायला जातो तर त्याचा एक उद्दिष्ट असतो त्याच उद्दिष्टाला अनुसरून या तिरंगा संविधान रॅलीचा उद्दिष्ट पूर्ण झाला किंवा नाही हा प्रश्न काय वाटतो तुम्हाला हा जनतेचा प्रश्न आहे हा वैयक्तिक माझा पत्रकार म्हणून हा प्रश्न नाहीये तर या संविधान रॅलीला कित्येक हजारोच्या लाखोच्या संख्येने लोक कार्यकर्ते या रॅलीमध्ये आले या रॅलीत ते उतरले अगदी नागपूर ते मुंबई या पूर्ण प्रवासामध्ये किती त्यांना त्रास झाला असेल तो त्रास त्यांनी अक्षरशः सहन केलेला आहे आणि त्या रॅलीमध्ये त्यांनी सहभाग नोंदवला मुंबईमध्ये अर्थ म्हणण्यापेक्षा ते ठाण्यापर्यंत त्या रॅलीला पूर्ण सपोर्टेड म्हणून पोहोचले या रॅलीचा उद्दिष्ट पूर्ण झाला का काय वाटतं तुम्हाला आता पाहिलं आपण तर तिरंगा संविधान रॅली हिचा उद्दिष्ट पूर्ण झाला किंवा नाही हा प्रश्न सध्या तरी फक्त चर्चेचा विषय बनवून राहिलेला आहे याला कारण असं तिरंगा संविधान रॅली ही मुंबईमध्ये दाखल नव्हता ठाण्याच्या मुलूक नाक्यावरच अडवण्यात आणि यानंतर आ, प्रश्न होता था, ठाण्याच्या मुरून चेक नाक्यावर झोपवण्यात आलेली ज्या रॅली आहे त्या ठिकाणी काही तासानंतर इम्तिया जलील यांची काही अधिकाऱ्यांची चर्चा झाली या चर्चेचा जाब जबाब अद्याप कुठल्याही प्रसार माध्यमावर किंवा शासकीय यंत्रणा यांच्याकडून मंत्रालयाकडून अधिकृतपणे असे कुठेही पत्र प्रेस नोट जारी केली गेलेली नाही नक्कीच फक्त चर्चेत आहे तो विषय की रामगिरी महाराज आणि राणी यांच्यावरही पंधरा दिवसात संविधानिक पद्धतीने योग्य ती कारवाई केली जाईल त्यामुळे या संविधान रॅलीचे निकष किंवा उद्दिष्टे पूर्ण झाले असतील का तर अद्यापही ते गुजरात आहे असे म्हणायला हरकतच नाही तर प्रेक्षकांनो आपण आताच बघितलं की संविधान तिरंगा संविधान रॅली या रॅलीचे उद्दिष्ट या रॅली विशेष जी राबवली गेलेली मोहीम जो मोर्चा नागपूर ते मुंबई म्हणजेच ठाण्यापर्यंत जो गेलेला मोर्चा होता याचे उद्दिष्ट पूर्ण झाले का किंवा नाही झाले हे आपण आज जाणून घेतलेलं आहे तिरंगा तिरंगानेचे श्रीरामपूर येथून मुख्य संपादक आसलम बिनसाद यांच्याकडून आज या रॅली संदर्भात इतकंच काही बघूया पुढे वेळ मिळाला तर नक्कीच दुसरा एपिसोड या रॅली संदर्भातला करायची वेळ जर कदाचित आली तर नक्कीच आपण याच चॅनलच्या माध्यमातून बघू शकता तो तोपर्यंत जय जै हिंद जय भारत जय संविधान नमस्कार